हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आज श्रीमद भागवत कथेचा सातवा दिवस होता सत्संगचा. तर आज ग्रीन साडी होती. तर चला दर्शन करायला. आज लास्ट दिवस होता. तर एवढं हे वाटत होतं ना, असं वाटत होतं हे संपूच नये, इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि मला जे ट्रॉफी भेटले ते डायमंडपेक्षा तर काही कमी नाही, इतकं मस्त वाटलं ना मला. आणि माझं नाव आल्याबद्दल त्याच्यामध्ये एवढं सुंदर वाटत होतं ना, खूपच सुंदर वाटत होतं. तर बघा कोणती ट्रॉफी आहे. हे झाल्यानंतर ना आपल्या कृष्ण भगवानचं लग्न वगैरे करायचं चाललं होतं. हे बघा, हे घेऊन आले होते नवरा नवरी. एवढं सुंदर वाटत होतं ना हे सगळं. लास्टच्या दिवशी एवढे सगळ्यांनी एन्जॉय केलं. एन्जॉय म्हणजे एवढं सगळ्यांनी हे केलं ना, म्हणजे असं वाटत होतं हे संपूच नये, एवढं म्हणजे हे वाटत होतं. हे बघा, वाजत गाजत आले होते. पुन्हा 5 ताटाचा सेट, साडी, कपडे वगैरे असं सगळं घेऊन आले होते. हे बघा <laughs> किती मस्त वाटतं हे. राधे राधे, एवढं सुंदर वाटतंय. आणि नंतर जे आपले स्वामींचे सेवेकरी होते त्यांना काय काय देण्यात आलं होतं बघा ते. त्यामुळे मी म्हणते हे डायमंडपेक्षा कमी नाही आहे ट्रॉफी मला हे. तर हे बघा, हे सगळे वाजत गाजत सगळं चाललं होतं. नंतर त्यांना डोक्यावरती घेऊन सगळे नाचत होते. एवढं सुंदर सगळं हे केलं होतं ना, मस्तच वाटत होतं. हे सगळे आले होते बघा फेटे घालून <laughs> आणि फूल वगैरे असे हे टाकत होते. मस्तच होतं हे लास्टचा दिवस. आणि नंतर मग परत हे कधी त्या स्वामींची भेट होईल काय हे काहीच माहिती नाही, पण एवढे सुंदर सगळं सांगून गेलेत ना, खूपच मस्त वाटत होतं हे. हे बघा, एवढं किती सुंदर आहे. आणि श्रीमद भागवत कथा तुम्ही पण ज्यांनी ऐकली असेल त्यांना माहितीच असेल, आणि ज्यांनी नसेल ऐकलेली किंवा वाचलेली ते करून बघा. एवढं सुंदर वाटतं ना, खूपच सुंदर वाटतं हे. आणि गर्दी पण खूपच झाली होती हे सगळं हे करायला. तिथे आता गरबे वगैरे हे चाललं होतं, मस्तच चाललं होतं हे. पण डोक्यावरती घ्यायला वगैरे एवढी पडापडी होती ना, त्यामुळे जरा बेकार वाटलं. पण हे बघा, हे कसे करत होते. नंतर ना ते चौरंग कोणाच्या हातामध्ये काय हे सगळं हे झालं होतं. बायकांनी एवढं पण नाही हे करायला पाहिजे असं. हे बघा, हे येलो आहे ना, ऑफ व्हाईटवाले जे लेडीज, ते खूप हे करत होते. नंतर महाराजांना बोलवून ते हातातून घेतलं. एवढं काही हे झालं नाही, पण असं नाही की आम्हाला पण पाहिजे डोक्यावरती वगैरे, असं काय. देवाचं दर्शन झालं त्याला खूप महत्त्व आहे, असं होतं हे. आणि इथे बघा, हे लग्न वगैरे झाले होते. नंतर 5 भांडी, कपडे, हे बघा, हे चौरंग जे कोणाच्या हातात होता ते पुन्हा हे केलं होतं मी, नंतर मी घेऊन त्यांना दिलं होतं. एवढं म्हणजे हे करत होते. म्हणजे प्रत्येकाला वाटतं ना की बाबा हां, देव आमच्या पण डोक्यावरती आला पाहिजे, असं सगळ्याला वाटतं. पण दर्शन करणं पण महत्त्वाचं आहे आणि देवाला इजा नाही पोचावी हे पण महत्त्वाचं होतं.
किती सुंदर वाटते बघा हे. आणि कसं वाटलं हे 7 दिवसाचं सत्संग श्रीमद भागवत कथेचं नक्की सांगा. हा गुजराती नाही कळत, पण मी थोडं थोडं हे केलेलं आहे, त्यामुळे नक्की सांगा हे कसं वाटलं. राधे राधे. इथे सगळे दर्शन करत होते आणि नंतरनं जे माणसं आणि बायका ज्या स्वामींच्या सेवा करत त्यांनी हे केलेलं होतं, त्यांना काय काय भेटलं गिफ्ट ते बघा. गिफ्ट म्हणजे ट्रॉफी <laughs> काय काय भेटली ते बघा, नक्की सांगा. आणि कशी वाटली ट्रॉफी ती. मला तर वाटलं समोरून देव माझ्या घरी चालत आलेलं आहे असं वाटत होतं. श्रीमद भागवत कथेचं आम्हाला पुस्तक भेटलेलं आणि स्वामी समर्थांचं ते गळ्यात घालायचं हे भेटलेलं. त्यामुळे एवढं सुंदर वाटत होतं ना की जसं काय डायमंडपेक्षा बी कमी नाही, एवढं स्वामी समर्थांचं गळ्यामध्ये ते ऑरेंज कलरचं होतं. आणि नंतर ना श्रीमद भागवत कथेचं बुक्स वगैरे हे वगैरे हे सेवाकरी माणसांना पहिल्यांदा हे केलं होतं, नंतर लेडीजला वरती बोलवलेलं. किती सुंदर वाटत होतं. मला तर वाटत पण नव्हती की माझं नाव येईल आणि असं. हे महाराज आहेत मंदिरामधले. तर एवढं सुंदर वाटत होतं ना, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही आहेत बोलायला, एवढं सुंदर वाटत होतं. आणि वरती बसून कसे हे स्वामी नोटीस करतात बघा. मला एवढं सुंदर वाटायचं ना हे, म्हणजे जे बोलत होते ते एवढं हे छान वाटायचं. तर मला असेच म्हणाले, असंच व्यवस्थित लक्ष देऊन देवाचं पुस्तक वाचत जा आणि असं देवाचं करत जा, खूप छान वाटलं असं मला म्हणत होते. म्हणून मी डबल हे केलं तर मान डुलवत होते बघा. म्हणजे <laughs> खरंच मी म्हटलं ना डायमंडपेक्षा कमी नाही. घरी माझ्या समोरून स्वतः आपले श्रीकृष्ण आपले घरी स्वतः चालत आले तसं. हे आम्ही नंतर रील्स केली होती, नंतर हे फोटोशूट वगैरे केले होते. आहे ना हे मस्त श्रीमद भगवत कथेचं पुस्तक होतं हे. नंतर हे फोटोशूट वगैरे केले होते. नंतर प्रसादी सगळे वाटप वगैरे चाललेली, तिथे सगळे बसले होते. हे लाईनीत सगळे उभे राहिलेले. तर मी त्यांना म्हटलं मी ताक देऊ का, तर ते बोलले बरं चालेल द्या. हे ते प्रसाद वगैरे सगळं चालले होते, लाईन वगैरे होती ना, तर मी म्हटलं मी ताक देऊ लागते, तर बोलले बरं चालेल द्या. मग मी तिथे ताक देत होते. आणि सगळे असं कोणालाच गर्व नाही की खाली बसून जेवू कसं किंवा चेअरवरच आम्हाला जेवायचं आहे असं नाही. जे ते आपापल्या हे करत होतं. आणि ज्यांना गुडघ्याचा वगैरे त्रास होता ते चेअरवर बसत होते वयस्कर. तर एवढं सुंदर वाटत होतं ना, एवढं शांततेत आणि एवढा मस्त प्रोग्राम हा झाला ना 7 दिवसाचा. आणि 7 दिवस तिथे जेवण होतं, प्रसाद होता, त्यामुळं किती सुंदर आहे बघा, सगळे खाली बसून जेवत आहेत. किती सुंदर होतं हे सगळं, मस्तच होतं हे बघा. आणि नंतर मी ताक देत होते, मला पण खूप छान वाटलं ताक देताना. ते ब्लू कलरमध्ये आहेत ते माझे मिस्टर आहेत. <laughs> हे बघा हे ब्लू टी शर्टवाले.
कोणाला असा गर्व नाही की आम्ही खाली का बसू, आम्ही चेअरवरच बसणार, असं नाही. प्रत्येकाला जसं जागा भेटेल तसं बसून जातात सगळेजण. आणि सगळ्यांचं एवढं सुंदर सगळं दर्शन वगैरे झालं आणि एवढं छान झालं सगळं. हे बघा, हे मी इथे ताक देत होते. कोणाकोणाला असं देवाचे असं हे हे असताना असं देव वाटतं. मला खूप असं हे वाटतं जरा तरी असं जेवण वगैरे द्यायचं वगैरे, असं मला खूप छान वाटतं हे असं करायला. मेन म्हणजे स्वामींची सेवकरी म्हणून आम्हाला हे भेटलं होतं, त्यामुळे खूप छान वाटत होतं. असं नाही की आपण सेवकरी, स्वामीने आपल्याला निवडलेलं असतं असे बोलत होते ते सेवकरी म्हणून. नंतर आम्ही प्रसाद घेऊन निघालो होतो देवाचा निरोप घेऊन. कसं वाटलं नक्की सांगा. बाय. राधे राधे. श्री स्वामी समर्थ.